आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नवरदेवासाठी दहा सोपे आणि जबरदस्त मराठी उखाणे. चांदीच्या पैठणीला सोन्याचं काठ, चांदीच्या पैठणीला सोन्याचं काठ, अश्विनीचं नाव घेतो पुढचं नाही पाठ. सोन्याच्या कपावर चांदीची बशी, सोन्याच्या कपावर चांदीच्या बशी, अश्विनी समोर फिक्या पडतील रंभा आणि उर्वशी. निळ्या निळ्या आकाशात चमचमतात तारे, निळ्या निळ्या आकाशात चमचमतात तारे, अश्विनीचं नाव घेतो लक्ष द्या सारे. मधाची गोडी फुलांचा सुगंध, मधाची गोडी फुलांचा सुगंध, अश्विनीमुळे कळाला मला जीवनाचा आनंद. फुलांच्या तोरणात आंब्याचे पान, फुलांच्या तोरणात आंब्याचे पान, अश्विनीच्या रूपाने झालो मी बेभान. एक होती चिव आणि एक होता काऊ, एक होती चिव आणि एक होता काऊ, अश्विनीचं नाव घेतो डोके नका खाऊ. रुपयाचे ताट त्यावर सोन्याचे ठसे, रुपयाचे ताट त्यावर सोन्याचे ठसे, अश्विनीचे रूप पाहून चंद्रसूर्य हसे. मधाची गोडी फुलांचा सुगंध, मधाची गोडी फुलांचा सुगंध, अश्विनीमुळे कळाला मला जीवनाचा आनंद. कोल्हापूरला आहे महालक्ष्मीचा वास, कोल्हापूरला आहे महालक्ष्मीचा वास, अश्विनीला भरवतो श्रीखंडाचा घास.